महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतलाय. दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरता बँकांचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चुंचाळे शिवारातील भोर टाउनशिप परिसरात असलेल्या शेततळ्यात घसरून पडल्यानं दोन 7 वर्षीय मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रविवारी दुपारी 3:30 वाजच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. या घटनेत अशरफ अक्रम खान आणि इर्षा शहा या दोघांचा मृत्यू झालेला आहे. स्थानिक तरुणांच्या मदतीने तब्बल 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर दोनही चिमुकल्यांचे मृतदेह शेततळ्याच्या बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सातपूर अंबड लिंक रोडवरील अंबिका संकुल परिसरात राहणारे 4 समवयीन मुले दुपारी खेळण्यासाठी घराबाहेर पडले. खेळता खेळता ते भोर टाउनशिप परिसरात सुमारे 20 एकराच्या क्षेत्रात तयार करण्यात आलेल्या 100 मीटर रुंद आणि 200 मीटर लांब आणि सुमारे 35 मीटर खोली असलेल्या शेततळ्याजवळ पोहोचले. यावेळी चौघांपैकी अशरफ आणि इश्राद यांनी तळ्याच्या पाठीमागील बाजूनं तारेच्या कंपाऊंडमधून आत प्रवेश केला. शेततळे उंचावर असताना त्यांनी कसरत करत तळ्याचं टोक गाठलं, मात्र तेथून घसरल्यानं ते पाण्यात पडले. यावेळी त्यांच्या मागे असलेल्या दोनही मुलांनी घराकडे पळ काढून ही माहिती दिली. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी शेततळ्याकडे धाव घेत दोघा चिमुकल्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र खोल पाण्यात मुलांचा सुगावा लागत नव्हता. शेतीच्या परिसरात शेततळे असल्यामुळे जेसीबीद्वारे तळ्यातील पाणी काढण्यासाठी अडथळा येत होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्यात उतरलेल्या स्थानिक युवकांना मुलांना शोधण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शन केलं. त्यानुसार तब्बल 4 तासांच्या प्रयत्नानंतर सायंकाळी 7:30 वाजच्या सुमारास दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात स्थानिक तरुणांना यश आलं. मयत अशरफचे वडील भाजी विक्रीचा व्यवसाय करतात, तर इर्शादचे वडील आयुर्वेदिक औषधांची विक्री करतात. दोनही कुटुंबातील चिमुकल्यांवर एकाच वेळी काळानं झडप घातल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
इसमें 3 बच्चे आए थे ऊपर, वो किस मकसद से आए थे वो पता नहीं, लेकिन 2 बच्चे कपड़े खोल करके वहाँ पे ऐसा कुछ शरारत कर रहे होंगे। उसके बाद 2 बच्चे जो है वो स्लिप कर गए और वो पानी के अंदर चले गए, जिसमें कि तीसरा बच्चा था वो दौड़ते हुए वो कुछ लोगों को चिल्लाया, आवाज़ दिया, बहुत तेज़ आवाज़ दिया, कोई बचाओ, रस्सी लेके आओ। बाकी वो थोड़ी देर के बाद लोगों को पहुंचते पहुंचते वो डूब गया और डूबने के बाद वो अंदर पानी के अंदर चला गया। फिर बाकी हम लोग को जैसे पता लगा तो 5-6 लोग हम लोग आए और काफ़ी वो पानी में घुसे रस्सी को सहारे और ऐसे भी, और गोता भी लगाया, लेकिन जो कि गोता लगाने के बाद ये तालाब इतना ही गहरा है जो कि पानी हम जो गोता लगाते हैं तो वो ज़मीन तक जाने ही नहीं देता है, वो ऊपर से 10-12 फीट के ऊपर से फिर भी मुझे बाहर फेंक देता है। मैंने बहुत कोशिश किया, लगभग 1 घंटा तक तैर करके बाम्बू के सहारे वगैरह सब जो सब जुगाड़ लगता है छोटा मोटा वो सब जुगाड़ लगाने की बहुत प्रयास किए, लेकिन वो बहुत गहरा होने के कारण बच्चे को नहीं निकाल पाए। फिर बाद में प्रशासन लोग आए तो प्रशासन लोग बोले आप लोग निकल जाइए।
प्रशासन को किसने खबर किया? प्रशासन
ऐसे ऐसे इतना ही मतलब लोगों को पता चल गया, उसके द्वारा प्रशासन आए तो फिर हम लोगों को निकाल दिए।
कितने बच्चे हो सकते हैं?
3 बच्चे थे, 3 बच्चे थे जिसमें 2 बच्चे अंदर डूब गए, उनके 2 कपड़े मिले हैं ऐसे।
उनका नाम पता सकता है?
उनका नाम पता विराटनगर में क्या नाम है अभी वो तो पता नहीं है।
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.